आज तुम्ही कसबा विधानसभा मतदारसंघातून युवा सेनेचे उपशहर प्रमुख म्हणून भूमिका मांडता, नेमकी काय भूमिका आहे तुमची?
मी गेले 2 वर्ष प्रामाणिकपणे शिवसेना पक्षामध्ये शिवसेनेचा पुणे उपशहर प्रमुख म्हणून काम करतो. आधी युवा सेनेमध्ये मी कार्यरत होतो, आता खादरवाडीचा मी उपशहर प्रमुख आहे. मागील 4 नोव्हेंबर 5 नोव्हेंबरपासून प्रचाराचा नारळ फुटला. आम्ही महायुतीमध्ये आमचे घटक पक्षाचे उमेदवार आदरणीय हेमंत भाऊ रासने आज हे आमच्या घटक पक्षाचे म्हणजे आमच्या महायुतीचे उमेदवार कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये गेले कित्येक दिवस म्हणजे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, ते जनता पक्षाचे पदाधिकारी असतील, आपले सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी असतील, अत्यंत प्रामाणिकपणे जाऊन house to house, door to door जाऊन आमच्या उमेदवाराचा प्रचार करतो. आम्ही आमच्या उमेदवाराने आत्तापर्यंत काय कार्य केलेलं आहे याची संपूर्ण आज यादी माझ्याकडे आहे. मेट्रोसाठी मागील वर्षामध्ये 13,420 कोटी रुपये स्वारगेट ते कात्रज कामाला मंजुरी हेमंत रासने स्वतः असताना स्थायी समितीवरती असताना त्याची मंजुरी घेण्यात आलेली आहे. UDCPRच्या अंतर्गत जी नियमावली, UDCPRची जी नियमावली ती शिथिल करण्यासाठी सातत्याने सर्वात प्रथम जो पाठपुरावा केला तो आदरणीय हेमंतजी रासने यांनी सुरुवातीला त्या कामाची सुरुवात केलेली आहे. आणि असे अनेक काम आहेत. कोरोनाच्या काळामध्ये शिधा वाटप असेल, त्याच्यानंतर रेमडेसिवीरचं हाऊस टू हाऊस त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत. बाकी अशा बऱ्याच माहिती त्यांची बऱ्याच कामांची यादी आज माझ्याकडे इथे आहे. आज स्वारगेट तुम्ही जर बघाल तर स्वारगेट मल्टीमोड हब आज त्या कामासाठी देखील सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वारगेट परिसरात येणाऱ्या प्रवाशांसाठी सर्व अत्याधुनिक सोयीसुविधांना युक्त असे मल्टीमोड हब एक अनोखा दिशादर्शक प्रकल्प ठरेल. या प्रकल्पासाठी स्थायी समितीच्या व स्मार्ट सिटी मिशनद्वारे निधी देऊन पाठपुरावा केला. हे देखील स्वतः हेमंतजी रासने स्थायी समितीचे अध्यक्ष असताना त्यांनी सर्वात मोठा पाठपुरावा या ठिकाणी इथे केलेला आहे.
म्हणजे तुम्ही आज त्यांची विकासाची कामं मांडताय भूमिकेत.
सर्व विकासाची कामं आज आम्ही आमच्या कसबा विधानसभा मतदारसंघात जे नागरिक आहेत, जे सुज्ञ सजग नागरिक आहेत, तिथपर्यंत आम्ही आमच्या उमेदवाराचं
पण हेमंत रासनेंच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्र्यांची देवेंद्र फडणवीसांची सुद्धा सभा झाली आणि त्यांनी सुद्धा ही विकासाची कामं मांडलेली आहेत.
हो.
मग आज प्रचाराची सांगत होती, यावेळेस तुम्ही आज परत मांडण्याचं नेमकं कारण काय?
आदरणीय महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची आत्ता 2 दिवसापूर्वी सभा झाली. जी विकासाची कामं त्यांनी मांडली, त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते विकासाची कामं मांडली. मी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून शिवसेनेच्या वतीने आज आम्ही मी स्वतः कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये राहतो. मी प्रभाग क्रमांक 15मध्ये राहतो. आज माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये स्वतः म्हणजे हेमंतजी रासने स्वतः नगरसेवक होते, स्थायी समितीचे अध्यक्ष होते. माझ्या परिसरामध्ये त्यांनी जे विकास कामं केलेली आहेत ती कामं मी आज तुमच्या समोर इथे मांडत आहे.
काय सांगायचं नागरिकांना, जनतेला काय सांगायचं?
जनतेला एवढंच सांगायचं आहे की ही जी विधानसभा आहे 2024ची, ही एक हिंदुत्वाची लढाई आहे, एक अस्तित्वाची लढाई आहे, ही सनातनी धर्माची लढाई आहे. आणि जी विकास कामं मागील काही वर्षामध्ये आमच्या भाऊंनी केलेली आहेत, ती विकास कामं त्या एका गोष्टीला तुम्ही त्या एका गोष्टीची जाण ठेवून तुम्ही आमच्या भाऊला 100% पाठिंबा दिला पाहिजे.
महायुती म्हणून तुम्ही एकसंध आहात का? काही विसंवाद आहे?
100%. आज आम्ही बघाल, आज आमचे अमितदादा कंक आहेत जे सरचिटणीस आहे कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये. आज आम्ही खांद्याला खांदा लावून सर्व पदाधिकारी एकजुटीने या मतदारसंघामध्ये काम करतोय आणि सर्व म्हणजे सर्व आम्ही एकत्र आहोत.
15-20 दिवस एकदिलाने अतिशय चांगला प्रचार केला आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, थोड्या वेळाने प्रचार संपेल. कसं बघता या सगळ्या प्रचाराकडं आणि काय तुम्हाला वाटतं, महायुतीचे उमेदवार किती फरकाने निवडून येतील?
मी प्रथम सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक यांचं मनापासून आभार मानतो की पहिल्या दिवसापासून हेमंत भाऊंनी उमेदवारी अर्ज भरल्यापासून ते आजची सांगता समारंभाची जी रॅली झाली त्यामध्ये जे आमचे घटक पक्षाचे पदाधिकारी आणि शिवसेना, राष्ट्रवादी एक चांगल्या प्रकारे टीमवर्क कार्यकर्त्यांची फळी या कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि विकास कामं केली हे आपल्याला आता आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलंच आहे. परंतु ह्या निवडणुकीकडे आज कसब्यातील मतदारांनी ठरवलेलं आहे की हेमंतभाऊ रासनेंना आमदार करायचंच आणि आम्ही आजपर्यंत 5 वाजेपर्यंत आम्ही हा प्रचार केलेला आहे आणि त्यांना जनतेने प्रतिसाद दिलेला आहे. आम्हाला स्वतःहून लोक सांगतात की यावेळेस आम्ही हेमंत भाऊंना निवडून देणार. आपल्याला माहिती असेल की ह्या कसबा विधानसभा मतदारसंघातले अल्पसंख्याक असो, ख्रिश्चन समाज असो, यांनी जाहीर पाठिंबा, अखिल भारतीय मराठा महासंघ यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि विविध घटक या संपूर्ण कसबा मतदारसंघामधील 12 बलुतेदार जो वर्ग आहे यांचा सुद्धा प्रचंड पाठिंबा यावेळेस हेमंतभाऊ रासने यांना आहे. आणि हेमंतभाऊ रासने मागच्या पोटनिवडणुकीमध्ये ॲक्सिडेंट पडले, म्हणजे त्यावेळेस तो ॲक्सिडेंट होता, परंतु त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून हेमंतभाऊ आजपर्यंत या मतदारसंघामध्ये विकासाची कामं असो, मग ती महानगरपालिकेच्या माध्यमातून असो किंवा आमचे महायुतीचे आदरणीय लोकनेते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महायुतीने अनेक लोकउपयोगी निर्णय घेतलेले आहेत, त्याचे सुद्धा लाभार्थी या कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याचबरोबर फार मोठी प्रचार यंत्रणा भाजपची स्वतःची केडर, म्हणजे आमची शिवसेना केडर बेस असेल पण भाजपसारखी मास पार्टी आहे आणि अशा पद्धतीने या सर्व जनतेला जनतेने ठरवलेलं आहे की या आगामी विधानसभेला हेमंत भाऊ रासनेंना कसबा विधानसभा मतदारसंघातनं महायुतीचे उमेदवार म्हणून प्रचंड मताधिक्याने विजय करणार.
भाजपचा उमेदवार असला तरी बाकीचे शिवसेना, राष्ट्रवादी आणि अन्य घटक पक्ष यांनी तुम्हाला या 20-25 दिवसामध्ये कशी साथ दिली, कसा प्रचार केला आणि काय तुम्ही बघता या सगळ्या गोष्टी?
उमेदवार भाजपचा जरी असला तरी आपली महायुती आहे, त्यामुळं जे घटक पक्ष आहेत आमचे, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, मातंग समाजाचा विषय असतील, सगळे असे सगळे बरोबर आहेत. आम्ही एकजुटीने काम करतोय, एकजुटीने काम करून आम्ही हा विजय नक्की संपादन करणार आहोत. आणि ह्या कामाच्या जोरावर, म्हणजे विकास कामाच्या जोरावर असेल, 18 महिने हेमंत भाऊंचं काम असेल, याच्या जोरावर आम्ही नक्कीच लोकांचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे. आणि याच्या जोरावर आम्ही सांगतो की महायुतीचे उमेदवार हेमंत भाऊ रासने नक्की विजयी होतील याचा आम्हाला विश्वास आहे.
महायुतीमधला सगळा समन्वय कसा होता, तुमच्या सगळ्या नेत्यांचा एकमेकांशी कसा संवाद होता आणि प्रचार यंत्रणा कशी राबवली गेली?
समन्वय म्हणजे प्रत्येक घटक पक्षाला आम्ही रोज रात्री भेटून जी आमची रणनीती असायची ती रणनीती ठरवली जायची. त्यामुळं आम्हाला आमचं एकत्रीकरण पूर्णपणे झालेलं आहे. कोणी जरी असं वोट उठवलं तरी ती गोष्ट शक्य नाही की आमच्यात एकी नाही असं कोणी म्हणूच शकत नाही. आमच्यात पूर्णपणे एकी आहे.
आपणापासून.
त्यामुळं आणि आमची म्हणजे आमची 5 बोटांची ही जी मुठ्ठी आहे ती आम्ही 23 तारखेला नक्की दाखवू, एवढं आम्ही तुम्हाला सांगू.